कोपरगाव व्यापारी महासंघ व किराणा मर्चंट असोसिएशन आयोजित ग्राहक सन्मान योजना दोन हजार चोवीस चे उद्घाटन संपन्न. कोपरगाव शहराची बाजारपेठ अधिक फुलावी तसेच आपल्या गावाची आर्थिक उलाढाल आपल्याच गावात व्हावी याकरिता कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ व कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशन यांच्या वतीने खास ग्राहकांकरिता आपली खरेदी आपल्या गावात या संकल्पनेअंतर्गत भव्य ग्राहक सन्मान योजना दोन हजार चोवीस चे उद्घाटन जिल्हा बँकेच्या माजी संचालिका चैतालीताई काळे, संजीवनी स्वयंसहायता महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुकाताई कोल्हे, कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत, शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे, व्यापारी महासंघाचे कार्याध्यक्ष सुधीरजी डागा, रील स्टार राशी शिंदे आदींसह अनेक मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांचा शाल गुच्छा देऊन सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुधीर डागा यांनी केले. या प्रसंगी शिवसेनेचे भरत मोरे, योगेश बागुल, सनी वाघ, हर्षल कृष्णानी, धरमशेठ बागरेजा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष सुनील गंगुले, माजी नगरसेवक मंदार पहाडे, आशुतोष पटवर्धन, रमेश शिरोडे, मनसेचे उपजिल्हाध्यक्ष संतोष गंगवाल, तुलसीदास कुबाणी आदीसह व्यापारी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपली खरेदी आपल्या गावात या संकल्पनेचे तिसरे वर्ष असून या योजनेत मोटारसायकल पासून ते सोन्याच्या नथीपर्यंतच्या वस्तू बक्षीस स्वरूपात ठेवण्यात आल्या आहेत. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रदीप साखरे यांनी केले तर आभार राजकुमार बंब यांनी मानले. या प्रसंगी काकासाहेब कोयटे म्हणाले,
कोपरगावच्या लोकांनी स्थानिक बाजारपेठेमध्ये खरेदी करावी. विशेषतः छोट्या छोटे जे काही व्यावसायिक आहेत, रस्त्यावर बसणारे व्यावसायिक की जे पणत्या विकतात, जे रांगोळी विकतात, जे आकाशकंदील विकतात, ती सुद्धा खरेदी ऑनलाईन न करता स्थानिक बाजारपेठेत ती खरेदी व्हावी या उद्देशानं लाखो रुपयाची शेकडो बक्षिसं व्यापारी महासंघ आणि किराणा मर्चंट असोसिएशनच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. ही बक्षिसं ज्याप्रमाणे मोठ्या दुकानदारांना लागू शकतात, मोठ्या दुकानदारात खरेदी केलेल्या ग्राहकांना लागू शकतात. मागच्या वर्षीचा अनुभव असा आहे आमचा की वीस रुपयाची पणती खरेदी केलेल्या ग्राहकाला सुद्धा ही बक्षिसं लागलेली आहेत. तेव्हा या छोट्या रस्त्यावर बसणाऱ्या दुकानदारांनी सुद्धा या योजनेचा लाभ घ्यावा आणि कोपरगावच्या नागरिकांनी सुद्धा स्थानिक बाजारपेठेतून वस्ती खरेदी करून याच्यामध्ये या बक्षिसांचा लाभ किंवा बक्षिसांमध्ये आपलं भाग्य आजमावं अशी व्यापारी महासंघ आणि किराणा मर्चंट असोसिएशनच्या वतीनं मी सर्व नागरिकांना आणि व्यापाऱ्यांना नम्र विनंती करतो. धन्यवाद.
यावेळी हर्षल कृष्णानी म्हणाले.
कोपरगाव में व्यापारियों के लिए, मतलब छोटे छोटे से लेकर बड़े व्यापारियों के लिए बहुत ही अच्छी स्कीम व्यापारी महासंघ व किराना मर्चेंट एसोसिएशन ने लाया है। अ, इस बार पहला बख्शिश, मतलब अगर आपने छोटा सा दिया भी बेचा दस रुपए का या छोटी सी पेन भी बेची तो उसको भी आप लकी ड्रॉ का कूपन प्रोवाइड कर सकते हो। पाँच रुपए का कूपन रहने वाला है और उसमें आपको मोटरसाइकिल, फर्स्ट प्राइज मोटरसाइकिल जीतने की संधि मिलने वाली है आपके कस्टमर के लिए। एंड जो बड़े बड़े आज देखते हैं हम कि बड़े बड़े मॉल्स में बड़ी बड़ी ऑफर्स रखी जाती है कि आप हमारे पास से पचास हज़ार का टीवी खरीदोगे, पचास हज़ार की चीज़ खरीदोगे तो आपको कार मिलेगी, आपको बाइक मिलेगी, आपको टीवी मिलेगी, आपको रेफ्रिजरेटर मिलेगा, वॉशिंग मशीन मिलेगा। वही ऑफर इस कोपरगाव में आज हमने एक छोटे से व्यापारी से लेकर तो बड़े से व्यापारी तक के लिए, सबके लिए ऑफर है। मतलब आज अगर मैं एक पेन बेच रहा हूँ, आज अगर मैं एक मोबाइल बेच रहा हूँ तो भी मैं उसको बोल सकता हूँ कि आप मोबाइल मोटरसाइकिल जीत सकते हो, आप टीवी जीत सकते हो, आप वॉशिंग मशीन जीत सकते हो, आप फ्रिज जीत जीत सकते हो। और वो भी एक नहीं, दो दो टीवी मिलने वाले हैं, तीन रेफ्रिजरेटर मिलने वाले हैं, चार वॉशिंग मशीन मिलने वाले हैं, पांच टीवी मिलने वाले हैं, दस मोबाइल फ़ोन गिफ्ट्स हैं, दस होम थिएटर है, पंद्रह ओवन है, पच्चीस मिक्सर है, पच्चीस सोने की नथ है। ये सबसे बड़ा आकर्षक भेंट वस्तु है, पच्चीस सोने की नथ जीत सकते हैं कस्टमर्स। एंड ऑल्सो पाँच सौ ट्रॉली बैग्स जीतने का इस साल कस्टमर्स को ये मिलने वाला है, संधि मिलने वाली है। एंड सबसे आकर्षक गिफ्ट जैसे कि वो है कि मोटरसाइकिल, पहला बख्शीश मिलने वाला है मोटरसाइकिल।
यावेळी सुधीर डागा म्हणाले.
कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ व किराणा मर्चंट असोसिएशन आयोजित भव्य ग्राहक सन्मान योजनेचे पद्धत अशी असेल की समता पतसंस्थेच्या सभागृहामध्ये या योजनेची कुपन अवेलेबल आहेत. एक कुपनचं बुक शंभर नगाचं असेल, पाचशे रुपयाला ते एक बुक दुकानदाराला घेता येणार आहे आणि त्याने विशिष्ट खरेदीवर त्याच्या ग्राहकांना ते कुपन द्यायचं आहे आणि ग्राहकाने त्यातल्या निम्म्या भागावर त्याचं नाव आणि मोबाईल नंबर लिहून ड्रॉ बॉक्समध्ये ते टाकायचे. पाच नोव्हेंबर पाच ऑक्टोबर ते बारा नोव्हेंबरपर्यंत ही योजना चालू राहील. त्यानंतर सतरा नोव्हेंबरला याचा लकी ड्रॉ निघेल मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आणि त्यानंतर त्वरित बक्षीस वितरण सुरू होईल.
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.